हे होईन हां आता.
वाढदिवसाच्या शुभेच्छा सीमा तुम्हाला.
मोठ्याने मोठ्याने बोल.
वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला. लहानपणी तुम्ही माझ्याकडे येत होत्या आणि माझ्याकडे मी ड्युटीला जात होते त्यावेळेस तुम्ही मात्र माझ माझ्याकडे स्वयंपाक केला आणि भाकरी केल्या, येता येता पोरांना जेवू घालत होत्या आणि मी नसली घरी तर तुमचं आटपून घरातलं सगळं काम चांगलं करायच्या.
जे जे.
तुमचं लहानपण कसं गेलं? खूप आनंदात मजेत गेलं. पोरं पण छान आनंदात राहायचे तुमच्यामुळे आणि पोरांना एक प्रकारची बहीण म्हणून त्या अगदी सीमा सीमा करायच्या. हं. तुम्ही मा वेणी घालून द्यायची माझी आल्यानंतर, मामी मी वेणी घालून देते. हं.
पाच दिवस त्यावेळेस खिचडी खायची.
तुम्ही आल्यानंतर चहा करायच्या. नंतर चार दिवस झाले तर तुम्ही कधी प्रेमाने इतकं छान प्रेमाने सगळंच केलं करत होत्या आणि त्या राहिल्या की आनंदाने राहत होत्या तुम्ही घरामध्ये.
काही खात नव्हते.
तुमचं ला लहानपण खूप छान गेलं. दोन वेण्या छान घालत होत्या, मस्त वाट वाटत होतं
पाच दिवस घ्यायला.
हां.
की मला तिसरी मुलगीच असं वाटत होतं मला.
हां.
मामी मामी म्हणून सारख्या म्हणायच्या, आवाज द्यायच्या. मी ड्युटीला त्यांना खूप आनंद आहे तुम्हाला. आणि तुम्ही गेल्या घरी सुखाच्या घरी घरी गेल्या सुखाच्या झाल्या तुम्ही. तुमच्या घरी सगळा आनंद आहे. तुमची सून छान मिळाली तुम्हाला.
हम्म.
हां. आणि स्वभाव पण चांगला आहे तुमचा. म्हणजे शांत होत्या तुम्ही. कोणत्याही कामावर पुढाकार घ्यायच्या, प्रेमाने करून घ्यायच्या. आणि तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला. काय चाललं आहे तुमचं, कसं काय चाललं आहे? बस म्हणजे प्रेमाने तुम्ही छान सांगायची बोलायचं, पण कधी भांडल्या नाही, कधी कधीच भांडल्या नाही. प्रेमाने घ्यायचे सगळं. पोरांना पण बोलवायच्या तुम्ही आंघोळीला या दिवाळीचं माझ्याकडे तुम्ही आंघोळीला. पोरं पण यायचे. एक प्रकारची त्यांना बहीण म्हणून सगळे करून घ्यायचे त्यांच्याकडनं, तुम्ही करून घेत होत्या. <coughs> त्यांना विजयकुमार तुम्हाला नवरा मिळाला नाही, किशोरराव तुमचा नवरा मिळाला, तुम्हाला खूप आनंद होता, आनंदच होत्या तुम्ही अगदी.
किशोरा किशोरा.
आणि प्रेमाने सगळं करून घेतलं. तर तुमच्या मुलं दोन तुम आहे तुम्हाला, तर मुलांचं सम छान केलं. तुम्ही ड्युटीला जात होत्या तर घरी खूप पसारा, मी म्हणजे आवरते मी, नको नको मामी मी होत आहे. किशोरराव राहू द्या मामी, तसं राहू द्या, आवरू नका. तुम्ही आल्यानंतर सगळं प्रेमाने, पण तुमचा हा कुठे आली नाही, ती चिडचिड केली नाही, पुढं सगळं आनंदाने घेतलं तुम्ही, करून घेतलं. आणि बस एवढं तुम्हाला माझे शब्द संपवते.